मध्ये माघी गणेशोत्सव येणार आहे, तर जर तुम्ही इको फ्रेंडली डेकोरेशन बघत असाल तर खूप सुंदर असं काकांकडे मखर आहे, काका करतात आहे दादा केळकर नावाचं, तर आपण इकडे बघू शकतो. तर
यांची सिंधुदुर्ग मसाला सेंटर, कोपरखैरणे रोड, डोंबिवली पश्चिम. बिर्याणी मसाला घ्यावा, वासवालो घ्यावा, सुगंधवालो घ्यावा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेले लोकमान्य सेवा समिती आयोजित भव्य कोकण महोत्सव डोंबिवली पश्चिम महात्मा फुले रोड इकडे आहे. आणि हा कोकण महोत्सव मित्रांनो 5 जानेवारी ते 14 जानेवारी संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसा डिस्प्लेवर देणारच आहे. आणि आपला नवीन चॅनल चालू झालेलं आहे मुंबईकर प्रथमेश. जसं तुम्ही आपल्या या चॅनलला प्रेम आणि सपोर्ट केलात तसंच तुम्ही आपल्या त्या चॅनलला प्रेम आणि सपोर्ट करा आणि लवकरच जाऊन त्याही चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्प्लेवर तुम्हाला चॅनल दिसेलच आणि चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे महात्मा फुले रोड डोंबिवली पश्चिमला आणि इकडे कोकण महोत्सव भरवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता हा असा काही गेट बनवलेला आहे त्यांनी. तर आता आपण आत जाऊया आणि तुम्ही आत आला तर पहिलेच तुम्हाला इकडे गणपती बाप्पाचं दर्शन होत आहे आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे, श्री महागणपती मंदिर, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. आणि तुम्ही इकडे बघता सेल्फी पॉइंट बनवलेला आहे. तर इकडे तुम्ही आलात तर तुम्ही इकडे अशी सेल्फी वगैरे काढू शकता. आता आपण स्टॉल नंबर 1 वरती आलेलो आहे आणि इथे आपण बघू शकतो सिंधुदुर्ग मालवणी सेंटर आहे आणि यांच्याकडे सर्व प्रकारचे तुम्ही इकडे मसाले बघू शकता.
मसाला घ्यावा, मटन चिकन उसळ मिसळ बनवा.
सर्व प्रकारचे मसाले आहेत. हे आले. ओके, कसे आहे?
30 रुपये शंभर आहे, 30.
30 रुपये 100 ग्रॅम. तर इकडे कोकम आहे, शेवया आहेत ना त्या?
शेवया आहे जवळ 20, 70 रुपये अर्धा किलो आहे.
ओके, शेवया कशा आहेत? 70 रुपये अर्धा किलो. बाकीचे इकडे मसाले आहेत सर्व प्रकारचे, मालवणी मसाला वगैरे.
मालवणी मसाला आहे, गरम मसाला आहे, मच्छी मसाला आहे.
आणि लाडू कसे आहेत?
लाडू ती 15-15 रुपये, कुरमुरा लाडू, खाजा ती 40 रुपये.
खाजा 40 रुपये. ओके, आणि छोटे लाडू 70 रुपयाला.
नमस्कार नमस्कार, यावा या नाही या बघा, परबांचं सुपर मालवणी मसाला घ्यावा, मटन चिकन उसळ मिसळ बनवा.
इकडे लाडू वगैरे आहे आणि मालवणीचे सर्व तुम्हाला प्रोडक्ट्स तुम्हाला इकडे बघायला मिळतील आणि खूप सारी अशी गर्दी आहे स्टॉलवर.
परब बंधू यांची सिंधुदुर्ग मसाला सेंटर, कोपरखैरणे रोड, डोंबिवली पश्चिम. बिर्याणी मसाला घ्यावा, वासवालो घ्यावा, सुगंधवालो घ्यावा.
तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करा.
सेंटर सुपर
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, श्रद्धा इंटिमेशन ज्वेलरी म्हणून. आणि इकडे सर्व प्रकारचे तुम्हाला दागिने बघायला मिळतील, मंगळसूत्र वगैरे आहे. तसंच इकडे बांगड्या आहेत, त्या बँटेक्स आहेत.
हो.
ओके, आणि काय प्राइस आहे यांची?
200 वाले आहेत, 150 वाले आहेत, 120 वाले आहेत.
ओके, 120 रुपयापासून सुरुवात आहे.
सुरू आहे.
ओके, आणि इकडे सुंदर असे मंगळसूत्र आहेत. आणि मंगळसूत्रांची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
300 आहेत, 250 आहेत, 400 आहेत, 500 वाले आहेत, 700 वाले आहेत.
300. ओके, 700 वाले, 300 वाले, म्हणजे तुम्ही घ्याल तसं आहे.
हा, हो.
आणि कानातले वगैरे आहेत त्यांच्याकडे खूप सुंदर असे. आणि कानातले कसे ताई?
30 पासून आहे, 30 वाले, 35 वाले आहेत, 50 वाले आहेत, 70 वाले आहेत, 75 वाले आहेत, 200, 250 वाले आहेत.
200 250.
हा, नेकलेसचे 150 वाले आहेत.
आणि नेकलेसचे सेट आहेत ते?
तर असे सगळ्या प्रकारचे त्यांच्याकडे ज्वेलरी आहे. आणि ही काय नथीमध्ये?
या देवीसाठी खास नथी आहे.
ओके,
देवीला लोक हळदी कुंकासाठी घेतात त्या नथी.
देवीसाठी. ओके, काय किंमत आहे त्याची?
त्याची 150 रुपयाला आहे.
150 रुपये.
हो.
ओके, चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे सर्व प्रकारचे लोणचे आपल्याला बघायला मिळतील. कसे आहेत लोणचे मित्रा?
60 रुपये पाव किलो आहे, 70 रुपये पाव किलो आहे, 80 रुपये पाव किलो आहे, 100.
ओके, 60 रुपये पाव किलोपासून सुरुवात आहे, जसं तुम्ही घ्याल तसं. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे लोणचे पाहिजे असतील तर सर्व प्रकारचे, म्हणजे गोड लोणचं वगैरे, मिरचीचं वगैरे आहे, तुम्ही इकडे बघतात आहेत. परत ही चटणी कशी आहे? चटणी पण तेवढीच आहे.
चटणी 100 रुपये पाव किलो आहे.
ओके, 100 रुपये पाव किलो चटणी आहे. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. हे काय ताई?
हे नाचणीचं आहे दोन्ही. याच्यामध्ये लसूण फ्लेवर आहे, याच्यामध्ये कांदा आहे.
ओके,
हे पोह्याचं आहे, हे लसूण आहे, हे टोमॅटो, कस्तुरी मेथी, ह्याच्यामध्ये बीट आणि नाचणी आहे आणि हे प्लेन राईस आहे.
Plain rice. आणि काय प्राइस आहे यांची?
60ला एक, 100ला दोन, कोणतेही.
ओके, कोणतेही घ्या, 60ला एक 100ला 2 आहेत. आणि तुम्ही बघू शकता. आणि बिस्किट वगैरे?
बिस्किट पण सेम आहे. ज्वारी बाजरी आहे, काजू, ह्याच्यामध्ये अजवाईन आहे, ह्याच्यामध्ये नाचणी गूळ आणि हे मुगाचं आहे.
हा, मुगाचं आहे.
हे पण सेम आहे, 60ला एक, 100ला दोन.
ओके, 60ला एक 100ला 2. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे सर्व प्रकारचे आपण बॅग्स बघू शकतो. लेडीजच्या पर्सेस आहेत. काय स्टार्टिंग प्राइस आहे?
हा 200, 250,
ओके, ती 250 आहे. ओके, 250. आणि ती समोर लावलेली आहे ती?
200 only,
okay, 200 रुपये. तर खूप सुंदर असे बॅग्स आहेत. आणि वरती छोटे आहेत त्या
250, 300,
250. ओके, 250 300 रुपये इकडे पण आहे. आणि राऊंडमध्ये आहेत त्या सर्कल
200 only.
200 रुपये. खूप सुंदर असे लेडीज पर्स आहेत त्यांच्याकडे. तर तुम्ही फक्त एक्झिबिशन किंवा जत्रा असतं.
माझं नाव स्वप्नील झोडापे. माझ्या ब्रँडचं नाव आहे टीनास बॅग. आपलं मॅन्युफॅक्चरिंग कल्याण कल्याण इथे आहे. तुम्ही रिसेलिंग किंवा बरेच काही महिला असतात की आम्ही काय व्यवसाय करावा, सगळ्यांना एक असतं की आम्ही कसे काय हे करू शकता, तर तुम्ही आमच्यासोबत जोडू शकता आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला करता येईल. डोंबिवली साईड आम्ही मार्केटिंगसाठी बऱ्याच ठिकाणी एक्सपोमध्ये आणि एक्झिबिशन आणि जत्रा वगैरे जिथे कुठे असतात तिथे आम्ही स्टॉल लावत असतो. तर आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आम्ही आपल्या डोंबिवलीमध्ये यावेळेस आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9372326857. नक्की व्हिजिट करा. Thank you so much.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि काही दिवसांमध्ये माघी गणेशोत्सव येणार आहे. तर जर तुम्ही इको फ्रेंडली डेकोरेशन बघत असाल तर खूप सुंदर असं काकांकडे मकर आहे. काका, या मकराबद्दल काय सांगाल?
हे मखर आहे ना, हे अगदी अगदी सामान्य माणसाला सुद्धा लावता येईल अशा प्रकारचं आहे. हे संपूर्ण खाचेमध्ये बनवलेलं आहे. हे खाचेमध्ये खाच लावली की मखर तयार होईल असं आहे.
आणि जर हे कोणाला पाहिजे असेल, आता मागे गणेशोत्सव जवळ येतात आहेत, तर हे कोणाला पाहिजे असेल तर कसं कॉन्टॅक्ट करायचा?
मी नंबर आहे माझा. डोंबिवलीमध्ये मी बरीच वर्ष काम करत होतो. थर्माकोलची पूर्वी बनवत होतो, पण थर्माकोल बंद झाल्यामुळे मी पुठ्ठ्याची मखर चालू केलं आहे.
तर हे फोल्डिंग मकर आहे ना?
तो कम्प्लीट फोल्डिंग मखर आहे आणि तुम्ही कुठे पण घेऊन जाऊ शकता. आता मी काय ह्या गेल्या वर्षी मी जवळ अमेरिकेला आणि एक कॅनडाला 2 ठिकाणी मी मखरं पाठवली आणि मी कंदील सुद्धा पाळतो.
कंदील पण आहे.
कंदील पण.
हे साधारण प्राइस काय आहे?
साधारण 2000 1500, जसं गणपती असेल किंवा त्याच्याप्रमाणे त्याची साईज असते, प्राईज असते.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
9819796714,
परत एकदा.
9819796714.
तर नक्कीच काकाने कॉन्टॅक्ट नंबर सांगितलेला आहे आणि वर्षदा आर्ट्स म्हणून आहे. 1 फूट ते 3 फुटापर्यंत मूर्ती पर्यंतचे इको फ्रेंडली गणपती मकर व दिवाळीचे फोल्डिंग आकाशकंदील बनवून मिळतील. आणि इथे तुम्हाला डिस्प्लेवरती पण मोबाईल नंबर दिसतोय आणि त्यांचा इथे खाली ऍड्रेस वगैरे पण आहे. तर खूप सुंदर असे काकांनी इकडे कंदील बनवलेले आहेत, आपल्याला हे बघायला भेटत आहेत. आणि हा एक सुंदर असा मकर आहे आणि ह्याच्यामध्ये LED lights पण आहे बॅकग्राऊंडला. तर खूप सुंदर असा हा मकर आहे. तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे खरवसचा स्टॉल आहे. दादा नमस्कार, कसा आहे खरवस?
नमस्कार, बोला. गुळाचा 150 रुपये पाव किलो आहे, साखरेचा 120 रुपये पाव किलो.
ओके, आणि आपला स्टॉल किती दिवसापर्यंत आहे?
10 दिवस आहे अजून.
10 दिवस आहे. आणि टायमिंग काय आहे?
टायमिंग 5 ते 10, 5 ते 10 आहे.
5 ते 10. ओके, आणि कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर डिलिव्हरी करतो आपण.
देऊ ना, हा डिलिव्हरी करू तो.
ओके, आणि कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
कॉन्टॅक्ट नंबर एक मिनिट, 7738647102 किती या नंबरवर संपर्क करा.
ओके, तर संपर्क करा. तर नक्कीच दादाच्या स्टॉलला व्हिजिट करा. खूप सुंदर असा ताजं खरवस तुम्हाला बघायला मिळतील. तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. तर चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे सर्व प्रकारचे लेडीज चप्पल आहेत ना?
हो, चप्पल आहे मोजडी.
ओके, चप्पल बघायला मिळतील मोजडी. आणि काय किंमत आहे?
280ला आहे.
ओके, 280ला कोणती?
हो, कुर्ती.
ओके, कोणतीही घ्या, 280 रुपये किंमत आहे. आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. तुम्ही इकडे बघू शकता, सुंदर अशा कलर आणि वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला या स्टॉलवरती बघायला मिळेल.
जयपुरी, जयपुरी.
जयपुरी जयपुरी मोजडी, जयपुरी मोजडी आहेत.
जयपुरी मोजडी. हो.
तर नक्कीच व्हिजिट करा. तर मित्रांनो, मालवणी महोत्सव कोकण महोत्सवामध्ये तुम्ही इकडे बघू शकतात की फूड स्टॉल असतात इकडे. होय महाराजा हॉटेल म्हणून आहे आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता सेटिंग अरेंजमेंट आहे. आणि जर तुम्ही आलात तर तुम्ही नक्कीच इकडे बघू शकता यांचा मेनू वगैरे आहे, चिकन थाळी वगैरे आहे, असा मेनू लावलेला आहे त्यांनी. तर मोदक वगैरे आहे यांच्याकडे, सोलकढी, व्हेज थाळी, तर सिटिंग अरेंजमेंट वगैरे पण आहे इकडे. आणि आता आपण पुढे आलेलो आहे, इथे अन्नपूर्णा फूड स्टॉल आहे आणि तुम्हाला वडापाव वगैरे बघायला मिळते, म्हणजे अप्पे वगैरे आहेत त्यांच्याकडे. तसंच पुढे आपण आलो तर इथे मलाई पिस्ता, केसर पिस्ता, गुलकंद, मँगो माव असे आईस्क्रीमचे वगैरे स्टॉल आहेत इकडे. तर तुम्ही या फेस्टिवलला येत असाल तर नक्कीच तुम्ही इकडे आस्वाद घेऊ शकतात फूड्सचा. आणि खूप सारे असे फूड स्टॉल आहेत इकडे, आईस्क्रीम, कुल्फी कॉर्नर वगैरे पण आहे, तुम्ही इकडे बघू शकता. आणि 20-20 रुपयाला आहे, कोणताही घ्या. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे,
प्लगला लावलं, चार्ज झालं की आपोआप तुम्हाला लाईट बंद होत. आता हा चार्ज झालेला आहे, लाईट लागणार नाही तुम्हाला याच्यावर. ही 200 रुपयाला आहे.
ते आपण इथे बघू शकतो.
हे जे आहे ना, हे कव्हर आहे, फिरवायचं असं, याला प्लगला लावायचं फक्त आणि सोडून द्यायचं. ही चार्ज होणार तुम्हाला.
गरम बॅग आहे ना?
हा, हॉट बॅग आहे शेक घ्यायला, थंड पाणी गरम पाणी टाकून शेक घ्यायला येतं.
ओके, हॉट बॅग आहे. ओके, आणि सगळे किचनचे प्रोडक्ट्स आहेत ना काका?
हो हो.
ओके, तर इकडे कापूरदाणे वगैरे आहे त्यांच्याकडे, लायटर वगैरे आहे. हे कितीला आहे काका?
काय ते 300 रुपयाला आहे, ते 200 रुपयाला आहे छोटं.
ओके, छोटं आहे ते 200, मोठं आहे ते 300 रुपयाला आहे.
हे कापूरदान आहे, कापूरदान.
तर सर्व प्रकारचे तुम्हाला यांच्याकडे किचनचे प्रोडक्ट्स बघायला मिळतील. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे कुर्तीज आहे. काय सेट आहे प्राइस? 700 रुपयाला सेट. ओके, 700 रुपयाला सेट आहे कुर्तीचा आणि इकडे त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत, इकडे पण बघू शकतात. हे लेगिन्स आहेत,
अँकल आहे, अँकल पॅन्ट आहे, 350.
अँकल्स आहेत, 350 रुपयाला. ओके, आणि सगळे साईज अवेलेबल आहे?
सगळे सगळे साईज.
ओके, सगळे साईज यांच्याकडे अवेलेबल आहे.
रुपये सिंगल.
ओके, सिंगल कुर्ते 350 रुपये. तर तुम्ही इकडे कुर्ते बघू शकतात, लेडीज साठी लावलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि हा कंदी पेढ्याचा स्टॉल आहे इकडे. हे 120, 130 आणि 140 रुपयाला आहे. पाव किलो आहे. ओके, पाव किलो आहे. कंदी पेढ्याचा स्टॉल आहे त्यांच्याकडे. तर तुम्ही इकडे नक्कीच व्हिजिट करू शकतात कंदी पेढ्याच्या स्टॉलवरती. तसंच आपण आता इथे पुढे आलो, इकडे अगरबत्ती वगैरे आहे त्यांच्याकडे. अगरबत्ती कशी आहे? नमस्कार, अगरबत्ती कितीला आहे?
80 रुपये.
80.
80 रुपये, 50 रुपये, 20 रुपये,
ओके, 80 रुपयाला. ओके, 50 रुपये, 20 रुपये अगरबत्ती आहे काकांकडे.
जसं असेल तसं.
ओके, म्हणजे ज्याप्रमाणे घ्याल तसं.
धूप आहे.
ओके, धूप पण आहे. ओके, धूपस्टिक पण आहे त्यांच्याकडे. तर नक्कीच तुम्ही काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. पुढे आलेलो आहे, इकडे बालनगरी बनवलेली आहे आणि जर तुम्ही तुमच्या मुलाला घेऊन डोंबिवलीच्या कोकण महोत्सवमध्ये येत असाल तर इकडे सगळे तुम्हाला गेम्स बघायला मिळतील. इकडे बघू शकतात, इकडे पाळणे वगैरे आहे लहान मुलांसाठी, गाड्या वगैरे आहेत आणि आपण इकडे बघतोय गेम्स वगैरे आहेत आणि खूप सारी अशी गर्दी आहे. तर नक्कीच तुम्ही या कोकण महोत्सवाला व्हिजिट करा.
तुम्ही इकडे बघू शकता लहान मुलांसाठी खेळण्यासाठी इकडे गेम्स अवेलेबल आहे आणि खूप गर्दी आहे आज कोकण महोत्सवला. तुम्ही इकडे बघता इकडे ही पूर्ण हा प्ले झोन एरिया आहे, इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी आहे. तर नक्कीच तुम्ही या कोकण महोत्सवला व्हिजिट करा. तर मित्रांनो, तुम्ही जत्रेच्या बाहेर आलात तर तुम्हाला इकडे खूप सुंदर असं स्टॉल बघायला मिळेल. तुमच्या दरवाजावर जर नेमप्लेट वगैरे पाहिजे असेल तर 600 रुपये किंमत आहे फ्रेम सकट. आणि दादा मोठी आहे ती कशी आहे फ्रेम? मोठी आहे ती 1000 रुपयाला आहे. तर खूप सुंदर असे दादा इकडे स्केच करतात आहेत. तुम्ही इकडे आपण बघू शकतो. तुमचं जे आडनाव वगैरे असेल, रूम नंबर वगैरे टाकून भेटेल तुम्हाला. आणि इकडे दादांचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे, डिस्प्लेवर तुम्हाला दिसेलच आणि तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला अशा प्रकारचे नेमप्लेट्स वगैरे बनवून पाहिजे असतील तर. तर माझ्या आडनावाचं करतात आहे दादा केळकर नावाचं. तर आपण इकडे बघू शकतो खूप सुंदर असं ते कॅलिग्राफी टाईप करतात आहेत. सुंदर असं केलंय त्यांनी गणपतीच्या ह्याच्यामध्ये. आपण इकडे बघतोय खूप सुंदर ह्याच्यामध्ये केलंय दादाने. धन्यवाद दादा. आणि तुमचं युट्यूब चॅनल पण आहे ना, काय नाव आहे?
माझा YouTube channel Suresh Suryavanshi calligraphy.
Okay, तर नक्कीच दादाच्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. Thank you. आणि ते बाहेर टॉयचं पण, टॉयस लहान असतील, लहान मुलांसाठी तुम्हाला घ्यायचे असतील तर त्याचा पण एक स्टॉल आहे. काय किंमत आहे? 100 रुपये. कोणता पण? ओके, कोणता पण घ्या, 100 रुपये. पांडा इकडे खूप सुंदर असा, तर कोणताही घ्या, कासव वगैरे आहे, 100 रुपये किंमत आहे. तर नक्कीच तुम्ही या कोकण महोत्सवाला भेट द्या. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.